अमेरिकेने आता इस्रायल आणि इराण युद्धामध्ये एंट्री केलेली आहे आणि त्यानंतर अमेरिकेच्या एंट्रीमुळे संपूर्ण जगालाच खरं तर धास्ती लागली असल्याचं पाहायला मिळतंय. इस्रायल आणि इराण युद्ध हे सध्या भडकलेलं आहे आणि या संपूर्ण परिस्थिती संदर्भात खरं तर ट्रम्प हे स्वतः माहिती घेत होते. मात्र या संदर्भात आम्ही निवृत्त कर्नल लेफ्टनंट जनरल सतीश ढगे यांच्यासोबतही बातचीत केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या युद्धासंदर्भातली माहिती.
अमेरिकेनं इराणच्या तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला करणं ही अत्यंत महत्वाची घटना आहे, कारण याच्या अनुषंगानं आता प्रत्यक्षरित्या अमेरिका सुद्धा इराण विरुद्धच्या संघर्षामध्ये त्यांनी उडी मारलेली आहे. ही हा हल्ला केल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये तीन महत्वाचे मुद्दे सांगितले, ज्यामध्ये एक त्यांनी सांगितलं की अमेरिकेच्या सैन्य दलानं स्पेक्टॅक्युलर अशा प्रकारचा हा मिलिटरी सक्सेस आहे. नक्कीच हे योग्य आहे, कारण अमेरिकेकडंच मॅसिव्ह ऑर्डिनन्स पेनिट्रेटर असणारं बस्टर बॉम्बर त्या ठिकाणी होतं आणि अशा सहा वेगवेगळ्या बस्टर बॉम्बरचा वापर करून डोंगरामध्ये अत्यंत खोलीवर असणाऱ्या फॉर्डो न्यूक्लिअर प्लांटला उद्ध्वस्त केल्याचा दावा अमेरिकेनं केलेला आहे. त्याच्या सोबतीला तीसहून जास्त टॉमहॉक मिसाईल्स अमेरिकेनं वापरलेल्या आहेत, ज्याच्या माध्यमातून नतांज त्याचबरोबर अस्फाहान न्यूक्लिअर फॅसिलिटीला उद्ध्वस्त करण्याचा दावा सुद्धा अमेरिकेनं केलेला.